Shridhar Mirajkar case,
रगों में तिगड़म बाजी है, ही ताले की चाबी है, लगा के सेटिंग ऐसी रखी बॉस भी हमसे राजी है।
state of Maharashtra. तर कोर्ट हे तुमच्या स्टेटच्या डेफिनेशन मध्ये येतं का, हा प्रश्न निर्माण झाला.
गाड़ी ठोक के गोली मार, पकड़ी रिक्शा चली तलवार, हर केस की पैकेज डील है।
तर श्रीधर मिरजकर केसमध्ये ह्या जेव्हा गोष्टी चर्चा केल्या गेल्या तर त्यावेळेस सरळ सांगण्यात आलं की कोर्टचे दोन काम असतात, एक असतात ऍडमिनिस्ट्रेटिव्ह काम आणि एक दुसरं असतं ज्युडिशरीचं काम.
फिक्र न कर तेरा भाई वकील है, वकील है, वकील है। फिक्र न कर तेरा भाई वकील है, वकील है।
मग ऍडमिनिस्ट्रेटिव्ह काम म्हणजे काय, असलेल्या एखाद्या व्यक्तीची क्लर्क म्हणून निवड करणे किंवा त्या प्रकारे इमारती बांधणं.
बस ले आओ, कोई हो केस, कोई हो गांव, कोई हो देश, धरती हो या हो स्पेस, मुंबई या उत्तर प्रदेश, जो तुझको दे तकलीफ उसकी कैंसल डील है।
आणि कोर्टचं काम अजून एक आहे ते म्हणजे ज्युडिशरीचं काम, जसं की जजमेंट पास करणं, डिक्री पास करणं. मग ह्या केसमध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे, ज्यावेळेस कोर्ट कोणतं काम करेल, तिथं ऍडमिनिस्ट्रेटिव्ह वर्क करेल फक्त आणि फक्त त्यावेळेस हे काय कोणत्या डेफिनेशन मध्ये येणार आहे, स्टेटच्या डेफिनेशन मध्ये येणार आहे.
फिक्र न कर तेरा भाई वकील है, वकील है, वकील है। फिक्र न कर तेरा भाई वकील है, वकील है।
परंतु ज्यावेळेस कोर्ट ज्युडिशरीचं काम करेल तिथं त्याला कन्सिडर करू शकत नाही की हे स्टेटच्या डेफिनेशन मध्ये येऊ शकत.
बिगड़ी बात बनाते हैं, बनती को उलझाते हैं, साम दाम और दंड भेद सारे नुस्खे अपनाते हैं। तिनके को।